बघा कशी खेळते. मावशीच्या घरील गौराई माता तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर गाईस, तुम्ही पाहू शकता आमची आई काय करते. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे गौरीपूजन. तर तुम्हाला व तुमच्या परिवाराला गौरीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपण आहोत मावशीच्या घरी, कारण की काल आलो होतो गणपती बघायला आणि वस्तीला राहिलो, त्याच्यामुळं खूप जागरण झालं रात्री. तुम्ही मागील व्हिडिओ बघितले असेलच. तर जाण्यासाठी नाही भेटला मामाच्या घरी, कारण की मामाकडे असते गौरी. तर आता मावशी आणि काका गेलेत आमटेमला आत्याकडे गणपती बघण्यासाठी, आणि मग तिकडून आता येतील घरी. आणि मामा पण येणार आहे मावशीच्या घरी गणपती बघण्यासाठी. आणि मग मामा आल्यावर मामाच्या सोबत जाऊया आणि मग तुम्हाला दाखवतो मामांच्या घरी असते ती गौरी. तर आपल्यासोबत आहे आपला चिन्मय. तुम्ही पाहू शकता, खूपच सुंदर व्ह्यू आहे. आज पाऊस वगैरे नाही आहे, खूप चांगलं आहे, कारण की सर्वांना गणपती बघण्यासाठी आणि गौर बघण्यासाठी जायला लागते सर्वांच्या ठिकाणी पाया पडायला. तर पाहू शकता विहीर, पाणी बघा किती नितल आहे. आपण तुम्ही मागील व्हिडिओमध्ये पण बघितले असेलच, पण पुन्हा आज आलो तिथेच शूट करण्यासाठी. वातावरण खूप भारी आहे इकडचं. बघा, छोटे छोटे मासे आहेत विहिरीमध्ये. तर गाईज, पुन्हा एकदा मावशीचा फोन आला, तर चला आपण जाऊ. मला दोघींना परीचा फोन आला, तर बोलता आम्ही येतो, बोलतो पाणी भरायला. अजून दोघी आंघोळ ना केलं, बघा कसे आहेत पारोशा. बघा गाईज, बोलता नका व्हिडिओ, कशी व्हिडिओ नको, चल का
जा येड्या.
बघा परी, बघा आमची अंडा घेऊन आले. घरी तर कधी पाणी नाही भरलं, इथं विहिरी बघा कसलं पाणी भरलं. तर मित्रांनो, चला आता पाणी वगैरे भरला तर जाऊया. आम्ही पहिले आलेलो चिन्मय आणि मी व्हिडिओ बनवण्यासाठी. मग परीने फोन केला, दादा कुठे आहे? ते बोलतो मी पण येतो विहिरीवर पाणी भरायला. मग त्याच्यामुळे त्यांच्यासाठी थांबलो आणि मग आता चाललो आहे. तर काही तुम्ही पाहू शकता, 2:52 झालेत. जेवण वगैरे करून झालं आणि तर मावशीने गुलाबजामुन बनवायला घेतलं. गाईज, तुम्ही पाहू शकता, फायनली पोळ्या पण झालेले आहेत आणि इकडे करायला घेतलं ना अजून मावशी. घाम बघा किती उठले नुसती काम. नन्नी मावशी, मामी, मामांची आई, बाबा, अर्णव, समर्थ आलेले आहेत आता जस्ट, आणि मामा पण, आणि बाहेर काका पण आहेत.
नुसतं गणपती, नुसतं गणपती.
नुसतं गणपती ना?
नुसतं गणपती.
आता काय गणपती आहेत, मग फिरायला पण पाहिजे ना नातेवाईकांच्या घरी.
नुसतं गणपती आणि नातेवाईक.
आता दर्शन वगैरे केला का सर्वांनी आता खातात वगैरे. आणि इकडे बघा आलेले डाव म्हणले समर्थ, परी आणि अर्णव.
चिवडा आहे का?
चिन्मय पण.
थांब थांब. हो का, तुला येतं गेलं काय जातं गुलाबजामुन खायला. तर मित्रांनो, मावशीने पाहुण्यांची सोय जोरदार केले बघा. आता चहा आणला, मगाशी गुलाबजामुन आणि कांदे पोहे. ते बघा आता काकाने समर्थ घेतलं दुकान पत्ता गेला. बघू शकता परीने आणलं आणि तिला काकडा केलेला दुकानाविषयी. उभी राहा उभी राहा. काय आहे त्या बघा कशी केलं. आता मावशीचे घरून निघालो, निघतोय म्हणजे. आणि आता मोठी मावशीकडे जाऊया गौर बघण्यासाठी. पाहू शकता मामा, मावशी, आई आहे आणि मावशी पण. तर चला आता जाऊया आपण. काकांनी पण गाडी आणली, छोट्या मामाने पण आणले. तर मित्रांनो निघालेलो तर परीची पण इच्छा झाली जायची, तर रडायला लागली. तर आणि गेले आता घरी कपडे आणण्यासाठी आणि मग जाऊया. तर थांबलेच बघा आता. यायची तुला?
हा येईल.
येईल तू? आता चेहरा हसरा झाला तिथे थांबलो म्हणून. डायरेक्ट रडायला सुरुवात केली ती येडीनी. बोलत होता ना मगापासून की मला पण यायचे म्हणून. मगापासून विचारत होतो काहीच, तर काहीच बोलत नव्हते. तर आता थांबलो इथं.
गाईज, मला माहिती नव्हतं.
काय माहिती नव्हतं तुला? तर काहीच बघू शकता आली धावत धावत. येते काय? आला कपडे घेऊन, आता जाऊया.
जेवलो ना कसं वाटतं 5-10 मिनिटं तरी अंग टाका.
गुड इव्हनिंग गाईस. तर आता जस्ट उतरलो गाडीत ना, मामाकडे गाडी पार्किंग पाहू शकता. आणि काका तिथं लावली आणि जाऊया आता मावशीच्या घरी. ते बघा गाईज, मगाशी खेळ खेळ खेळली, इकडे बघ, खेळ खेळ खेळली ना, आता गाडीने आली झोपली. अर्णव काय बोलतोस?
लाईक आणि सबस्क्राईब करा.
एकच येतं तुला, दुसरं काही नाही. तर मित्रांनो चला जाऊया मावशीच्या घरी. आणि गाइस आप देख सकते हो आ गया मावशी का घर. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता मावशीच्या घरील गौराई माता खूपच सुंदर आहे. आता फोटो वगैरे काढला तर जाऊया. तर गाईज आता जस्ट घरी आलो, खूप दमलो आणि खूप फिरलो आज. मावशीकडे गेलेलो पहिले गणपती बघायला मामा हनुमानपाड्याला, त्याच्यानंतर मग डायरेक्ट इथे गेलो वशनीला मावशीची गौर बघण्यासाठी. आणि वाजले पाहू शकता 8:28 आणि आत्ताच आलो जस्ट घरामध्ये, अजून फ्रेश वगैरे काही नाही आलो. आमच्या मामांच्या घरची गौरी माता आणि गणपती बाप्पा पण आहे. आणि मित्रांनो इकडे आमच्या मामांच्या इकडे अशी तेरडेची गौर बनवतात. सगळीकडे तुम्ही बघितले असेल चिनामातीची बनवतात, पण इकडे सर्व म्हणजे खूप जुनी परंपरा आहे, म्हणजे प्रथा आहे की तेरडेची आदल्या दिवशी घेऊन येतात गौरी माता, पूजन करतात, त्याच्यानंतर ती बांधतात वगैरे आणि मग दुसऱ्या दिवशी पूजन करतात. म्हणजे आज पूजन केलेलं तुम्ही पाहू शकता, खूपच सुंदर.
तर मित्रांनो बघा कशी सजावट केली आहे गौरी मातेची. वरती मुकुट लावलाय आणि हात वगैरे बांगड्या वगैरे, शृंगार बघा कसला भारी केलाय गणपती बाप्पा. तर मित्रांनो पूर्ण गौरी बांधण्याचं काम ना आमची मामांची आई करत असते, बघू शकता मित्रांनो. आणि साईडला मुलारी आहेत, हे लव ते गौरी म्हणजे गौरी आज बसतात तर आज घेऊन येतात आणि दुसऱ्या दिवशी विसर्जन करतात जातील ना उद्या, तर ते घेऊन जातील विसर्जन करण्यासाठी.
मुलारी. लव. हां.
बघू शकता गौरी मातेची ओटी भरली आणि इथे गौरी मातेचा संसार
संसार भंडारा.
बघा, दिवे वगैरे केलेत.
हां.
आई काय काय अजून?
ते दिव, चिंच, आंबा, या चिंच, लव, गागर, चूल, टोपशी.
ओके, तर आई आपल्याला सांगते, कारण की आपल्याला एवढं काय जास्त माहीत नाही, कारण की खूप जुना अनुभव आहे आईचा.
माहिती नाही. चूल, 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 जेवणाचा ताट, कालची, चमच्या, गागर.
बघू शकता. तर मित्रांनो या जेवायला इथं सर्वजण बसलेत, मामा, मोठा मामा, बारका मामा, इथं मावशी, अर्णव पण आहे. इकडे बघा श्री रडतं, तिला आईस्क्रीम पाहिजे. रात्री देऊ हा तुला आईस्क्रीम. तर आता जेवू आणि मग भेटूया. तर गाईस तुम्ही पाहू शकता आमच्या आई काय करते.
चाल चाल सांगू ना, चाल चाल सांगू ना, बोला.
तर मी मित्रांनो पहिले जुन्या परंपरा होती, परंपरा जुनी परंपरा स्वर लावण्याची गौरींच्या दिवशी.
चाल चाल सांगू ना,
पहिलीच्या काळात स्वर साधन नव्हती, त्याच्यामुळे स्वर लावण्याची पद्धत अशी होती.
चाल चाल
पाहू शकता आवाज येते बघा.
किती चालू मला गाणार किती चालू मग जाणार.
तर गाईज, अशा प्रकारे सुंदर असं भजन वगैरे केलं सर्वांनी मिळून. आणि आत्ता वाजले तुम्ही पाहू शकता 1:06 झालेत. आणि आता तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye bye public.